चेक न वटल्यामुळं कर्जदारास तीन महिने कारावास व सात लाखांचा दंड. प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था दहिवडी ही सातारा जिल्ह्यातील अग्रणी पतसंस्थांपैकी एक मानली जाते. या संस्थेकडे सुमारे सत्तर कोटींच्या ठेवी असून जवळपास साठ कोटींचं कर्ज वाटप झालेलं आहे. गरजू व पत असणाऱ्या व्यावसायिकांना उद्योगधंद्यांसाठी ही पतसंस्था सातत्यानं कर्ज पुरवठा करत असते. याच पतसंस्थेकडून रत्नजीत देवधन देशमुख, राहणार निमसोड, तालुका खटाव यांनी सन दोन हजार चौदामध्ये मुख्य शाखेतून पंधरा लाखांचं कर्ज घेतले होते. मात्र कालांतरानं हे कर्ज थकीत झालं. त्यानंतर पतसंस्थेनं देशमुख यांच्यावर कलम एकशे अडतीस अन्वये वसुलीची कारवाई सुरू केली. या प्रक्रियेत कर्जदारानं संस्थेकडे साडेचार लाख रुपयांचा चेक दिला होता. मात्र तो चेक मुदतीत न वटल्यामुळं पतसंस्थेनं दहिवडी प- येथील न्यायालयात दावा दाखल केला. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या दाव्यावर सुनावणी होऊन माननीय न्यायाधीश एस एस गाढवे यांनी निकाल देताना कर्जदार रत्नजीत देशमुख यांना तीन महिन्याचा कारावास आणि सात लाख रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावली. या दाव्याची बाजू संस्थेच्या वतीनं ॲडव्होकेट चंद्रशेखर कुलकर्णी यांनी मांडली.
प्रियदर्शनी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित दहिवडी या संस्थेच्या रत्नजीत देवधन देशमुख या कर्जदाराने पंधरा लाख रुपये संस्थेकडून कर्ज घेतले होते. ते कर्ज थकबाकी झाल्यानंतर त्यांनी संस्थेला थकबाकी वसुलीपोटी चार लाख पन्नास हजार रुपयाचा चेक दिला होता. तो चेक न वाटल्यामुळे संस्थेने त्यांच्याविरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट एकशे अडतीस अन्वये कोर्टामध्ये चेकची केस दाखल केली होती व तिचा निकाल चार दहा दोन हजार पंचवीस रोजी लागून तो संस्थेच्या बाजूने लागला. त्यामध्ये आरोपीस तीन महिन्याची शिक्षा व सात लाख रुपयाचा दंड आकारण्यात आला.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.